तर भजन करत असताना टाळी सुद्धा वाजवायची आहे. कशी वाजवायची आहे? मन मोकळेपणाने टाळी वाजवायची आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का टाळी वाजवण्याचे फायदे काय आहेत म्हणून माहिती आहेत का? बघा, ज्या वेळेला भजन चालू होतं ना त्यावेळेला टाळी वाजवायची, पण कशी वाजवायची? अशी वाजवायची, अशी. आता आपण अशी टाळी जेव्हा वाजवतो त्यावेळेला काय होतं, हे आपल्या हातामध्ये जे पॉइंट आहेत ना, हा हात या हातावर जेव्हा जातो हे पॉइंट दबतात आणि त्यामुळे काय होतं, आपल्या शरीरामध्ये जेवढे काही रोग असतात ना तेवढे रोग पडून जातात. म्हणून डॉक्टर लोक सांगतात बरं, रोजच्या दोनशे टाळ्या वाजवा आणि आपले रोग पडवा. म्हणून आपल्याला टाळी वाजवायची आहे, पण कशी वाजवायची आहे? अशी वाजवायची आहे. नाही तर मग काही वाज काही काही लोक कसं करतात माहिती आहे का, पहिले पहिले करतात असं असं, आणि मग हात थकले की इथपर्यंत येतात, मग इथं असं असं चालू होते. आता महाराजचं खूपच लंब भजन चाललेलं आहे का, आणि मग हे फक्त असे दोन टाळ्या अशा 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 अशा, आणि मग खूपच चालू असेल महाराजांचं तर मग खाली मुंडी टाकून द्यायची, टाळी बंद करायची, ऐकणे बंद करायचं आणि मान खाली टाकून बसून राहायचं. पण असं करायचं इथं नाही, मनमोकळेपणाने टाळी वाजवायची.